तुम्ही इकडेच थांबा. हा, तुम्ही इकडेच थांबा.
म्हणून घाबरली आहेत, घाबरले म्हणूनच दुसरा गट निर्माण करून इथे आमच्यावर उभे राहिले. तू आहे तू जो
अक्षरशः ना उ- ओढून नेलं, तुडवून नेलं. अक्षरशः पोलिसांनी गुदगुल्या केल्या, अक्षरशः लाजीरवाण ला- लांछनास्पद केलं. बोलणार, मी येणार, भलेही माझा जीव जाओ, पण मी येणार. मला.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळून दुर्घटना झालेल्या malvanमधील राजकोट किल्ल्यावर आज ठाकरे गट आणि राणे समर्थक आमने सामने आल्याची धक्कादायक घटना घडली. सुमारे तासभर हा राडा सुरू असताना दोन्हीकडचे कार्यकर्ते किल्ल्यामधून हटण्यास तयार नव्हते. या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उभे असणारे nilesh rane आणि नारायण राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी बाजूला होण्याची विनंती केली. मात्र nilesh rane पोलिसांवरच संतापले. त्यानंतर जेव्हा aaditya thackeray बाहेर पडायला निघाले त्यावेळी या जागेवर पुन्हा एकदा तणाव पाहायला मिळाला. यावेळी एक ठाकरेंची रणरागिणी थेट राणेंना भिडल्याचं पाहायला मिळालं.
हलकटानो राम मंदिर नाही सोडलं, संसदेत गळती लागली आहे राम मंदिरला. पाच ललित विद्यांपैकी एक विद्या वापरून आराध्य दैवतेची शास्त्रशुद्ध पद्धतीने उभारणी होते. पोलीस वर्गातील वर्दी आहे ना, त्यातला आतला माणूस शिवप्रेमी बोलतोय, ही चुकीचं झालंय, पण हे बिचारे नाही बोलू शकत. आम्ही घाबरली आहेत, घाबरले म्हणूनच दुसरा गट निर्माण करून इथे आमच्यावर उभे राहिले. अरे शिवकन्या शिवप्रेमींना तरी बोलायला द्या. राजकारण गेलं चुलीत. महाराजांचा अभेद्य किल्ला अरबी महासमुद्रात उभ्या थाटात उभा आहे, अजस्त्र लाटा घेऊन त्या इंदुलीकर महाराजांसारखं. इथे कॉन्ट्रॅक्टर नाही, हे टक्केवारीचं राजकारण आहे. तू आहे तू जो म्हणतोय. अतुल काळसेकरचं विधान ऐकलं का तुम्ही? मालवणवासीय म्हणे दहशतवादी आहेत, दंगल घडवतात, दंगल घडवण्यासाठी हा स्मारक पडला. अरे महाराजांच्या पुतळ्यावर आम्ही गाला करायला का दहशतवादी हलकट तुमच्यासारखी माणसं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नेमलं, पण त्या संविधानाची पालमल्ली केली. गेल्या तीन चार वर्षात तुम्ही बघताय हलकट राजकारण. महाराज झुकले नाही दिल्ली समोर, पण यांनी झुकवलं दिल्ली समोर. आणि आता काळा दिवस, malvanमध्ये काळा दिवस साजरा करायला भाग पाडलं या लोकांनी. हलकट माणसांनी. थू आहे तुमच्यावर.